जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live महाराष्ट्र 1 न्यूज.
बिबी येथील ग्रामीण रुग्णालय समस्याच्या विळख्यात सापडले असून येथे अनेक समस्या उद्भवत आहेत, परंतु या समस्याकडे वरिष्ठांचे दुर्लक्ष होत आहे. याचा गरीब जनतेला नाहक त्रास होत असून त्यांना आर्थिक भूदंड भोगावा लागत आहे. ही हेळसांड थांबविण्यासाठी व येथील समस्या दूर व्हावी यासाठी बीबी ग्रामपंचायतच्या सरपंच चंदाबाई गुलमोहर यांनी जिल्हाधिकारी यांना लोणारच्या तहसीलदारामार्फत निवेदन दिले आहे. या रुग्णालयास बीबी गावासह आजूबाजूचे 25 ते 30 खेडे जोडलेले आहेत. या खेड्यातील अनेक आजाराने ग्रस्त 100-150 रुग्ण येथे दररोज उपचार घेण्यासाठी येत असतात. हे रुग्णालय मेन रोडवर असल्याकारणाने तसेच समृद्धी महामार्गाला लागून असल्याने जवळपास कुठेही अपघात झाल्यास जखमींना याच रुग्णालयात प्रथम उपचार घेण्यासाठी आणले जाते. मात्र येथे डॉक्टरांच्या अभावी म्हणा किंवा काही उपकरणाच्या अभावी रुग्णांना पुरेशी सुविधा वेळेवर मिळत नाही. त्यामुळे त्यांना लगेच जालना येथे रेफर करावे लागते. या रुग्णालयात असलेली ECG machine, रक्तलघवी तपासणी मशीन, एक्सरे मशीन नादुरुस्त अवस्थेत असून शोभेच्या वस्तू बनलेल्या आहेत. दंत विभागात पुरेशी सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे गोरगरीब जनतेला नाईलाजास्तव खाजगी लॅबमधून रक्तलघवी, ECG, x ray काढून आणावे लागते. यामुळे गोरगरीब जनतेला नाहकचा त्रास तर होतोच, परंतु त्याचबरोबर त्यांना आर्थिक भूदंडसुद्धा सोसावा लागत आहे. बीबी आस्थापनेवर 3 MBBS डॉक्टरची नियुक्ती आहे. मात्र एकच डॉक्टराकडून येथे दिवसा सेवा मिळते. रात्री बेरात्री आलेल्या रुग्णांना आयुष विभागाच्या डॉक्टरांकडून तपासल्या जाते, परंतु त्या डॉक्टरांना काही मर्यादा आहेत. त्यामुळे ते डॉक्टर सदर रुग्णास लगेच रेफर करून देतात. रुग्णालयात नियुक्त असलेल्या बाळरोग तज्ज्ञ डॉक्टर पगार तर बीबी ग्रामीण रुग्णालयामधून घेतात, मात्र नोकरी खामगाव येथे करीत असल्याचे समजते. त्यामुळे बदल्या फक्त नावापुरत्याच आहे का? बीबी येथे नोकरी न करणे यामागे एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे या डॉक्टरांना पाठबळ तर नाही ना, किंवा काही आर्थिक देवाणघेवाण करून हे डॉक्टर इथे येत नसतील ना, असे अनेक प्रश्न जनतेमध्ये निर्माण होत आहेत. 104वर तक्रार करून सुद्धा वरिष्ठांनी या गंभीर बाबीची दखल घेतलेली नाही. उलट तक्रारीला केराची टोपली दाखवल्याचे समजते, अशी चर्चाही जनतेतून होत आहे. बीबी ग्रामीण रुग्णालयासाठी नियुक्त असलेल्या डॉक्टरांनी बीबी येथेच नोकरी करावी, तसेच ग्रामीण रुग्णालयातील समस्याची वरिष्ठांनी दखल घेऊन रुग्णाच्या सर्व समस्या तात्काळ दूर कराव्यात व दोषींवर कारवाई करावी.
अशी मागणी बीबी ग्रामपंचायतच्या सरपंचासह स्थानिक ग्रामस्थ व परिसरातील नागरिकांनी निवेदनातून केलेली आहे. लाईव्ह महाराष्ट्र 1 न्यूजसाठी वितेश चव्हाण, बीबी, लोणार. तर बीबी ग्रामपंचायतनं आपल्या दवाखान्याच्या समस्येबद्दल एक कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. त्यात असं म्हटलेलं आहे की बा या रुग्णालयामध्ये MD doctor का MBBS doctor असून पण एकच डॉक्टरसुद्धा दिवसा सेवा देतात, रातच्या वेळेस कोणी इथं उपलब्ध राहत नाही. याबद्दल काय म्हणाल?
आणि आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण म्हणजे जवळ 3 मेडिकल ऑफिसर सध्याला अपॉइंटेड आहेत. पण एक सरांचं डेप्युटेशन आहे, सोनटक्के म्हणून आहेत ते. तर सरांचं डेप्युटेशन माझ्या हिशोबाने खामगावला आहे. तर ते त्या हिशोबाने तिकडे इथे ड्युटी जरी असली तरी ते तिकडे डेप्यूट असतात.
अच्छा.
आणि मी एक स्वतः एक मेडिकल ऑफिसर आहे, मी 24 आवर ड्युटी करतो.
अच्छा.
आणि अजून एक नवीन कार्यरत झालेल्या मॅडम आहेत, वैशाली चव्हाण म्हणून. तर त्या मागच्या एक महिन्यापासूनच I guess आहेत सध्याला आपल्या ऑन ड्युटी. तर त्यांची मॉर्निंग ते करतात, नाईट ड्युटी CS सरांच्या आदेशांनी MS सरांच्या लेटर थ्रू आम्ही आयुषला सांगितलं आहे करायला.
अच्छा. आणि त्यांच्या निवेदनात असं म्हटलेलं आहे की आपल्या इथं ECG machine, लॅबची मशीन आणि एक्सरे मशीन ह्या नादुरुस्त अवस्थेत आहे, तर त्याबद्दल काय म्हणाल?
हां, लॅबच्या मशीनबद्दल बरोबर आहे. लॅबच्या मशीनमध्ये बऱ्याच कालावधीपासून प्रॉब्लेम सुरू आहेत, अजूनपर्यंत त्याला काही तोडगा निघालेला नाही आहे. पण आम्ही तसं ऑफिसला लेटर दिलेलं आहे, लॅब टेक्निशियनकडनं पण बरेचसे पत्र 2 किंवा 3 वेळेस आम्ही लेटर घेऊन त्याला ऑफिसला जमा केले, आवक जावकमध्ये करून घेतलं आहे. तर त्याच्याबद्दल आता पुढची काय प्रक्रिया प्रतिक्रिया राहील ते CS sir आणि MS sir सांगू शकतील बेटर वेमध्ये.
ओके.